Kim Jong Un हे नाव कोणाला माहीत नाही असा माणूस या पृथ्वी तलावर सापडायचा नाही. उत्तर कोरियाचा तानाशाह असलेला हा Kim Jong Un आता एका निर्णयाने प्रसिद्धीच्या झोतात आलाय. अख्ख्या जगाचं लक्ष त्यानं आपल्याकडे खेचून घेतलंय. त्याच्या देशात महिलांना तसं फारसं स्थान नाहीये, पण त्याची एक बहीण Kim Yo Jong मागच्या काळात सातत्याने त्याच्या मागे पुढे असायची. एकदा एक अधिकारी त्याच्या बहिणीच्या कानाजवळ जाऊन काहीतरी बोलला आणि पुढच्याच दिवसात त्या अधिकाऱ्याला एका खोल विहिरीत त्यानं ढकलून दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. याच किमचे वडील देखील उत्तर कोरियाचे तानाशाह होते. या देशात सर्व काही पितृसत्ताक आहे. त्यामुळे Kim Jong Un नंतर कोण असा प्रश्न साहजिकच सर्वांना पडतो, कारण त्याला अपत्य आहे का हेच आतापर्यंत कोणाला माहीत नव्हतं. पण आता त्याने आपल्या एका लहान मुलीला पुढचा राजकीय वारस म्हणून घोषित केल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी ही मुलगी कधीच कोणी पाहिलेली नव्हती. सर्वात आधी ती 2022 मध्ये दिसली होती. ती मुलगी समोर येण्यापूर्वी किमची बहीण हीच या गादीचा वारस असेल असं लोकांमध्ये बोललं जायचं, पण आता या बहिणीला मागे टाकत त्याने आपल्या मुलीला पुढे केल्याचं दिसतंय. या मुलीचं वय काय, कोणत्या अशा घटना घडल्या की प्रमुख उत्तराधिकारी म्हणून ती आता समोर येतेय, तेही इतके वर्ष माध्यमांसमोर न येता, सर्व काही जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. आधी आपण हे समजून घेऊ की Kim Jong Un कोण आहेत. Kim Jong Un हे उत्तर कोरियाचे एक राजकीय अधिकारी आहेत, जे त्यांचे वडील किम जोंग इल यांच्यानंतर उत्तर कोरियाचे सर्वोच्च नेते आणि कोरियन वर्कर्स पार्टीचे पहिले सचिव बनले. त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळात सत्तेचं निर्दयी एकत्रीकरण झालं आणि उत्तर कोरियाच्या अण्वस्त्र कार्यक्रमात देखील तीव्र वाढ झाली. किम जोंग इल यांच्या तीन मुलांपैकी सर्वात धाकटा Kim Jong Un याने आयुष्याचा बराचसा काळ लोकांच्या नजरेआड घालवला. त्यांच्याबद्दल फारसे काही माहिती देखील नव्हते. स्वित्झर्लंडमधील गुमलिगेन येथे बर्नच्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. वृत्तानुसार तो 2002 ते 2007 पर्यंत प्योंगयांग येथील Kim Il Sung National War कॉलेजमध्ये शिकला. तरुणपणी किम जोंग उनने त्याच्या वडिलांसोबत लष्करी तपासणीला जाणं येणं सुरू केलं. असं मानलं जातं की तो कोरियन वर्कर्स पार्टी, देशाचा सत्ताधिकारी जो पक्ष आहे, किंवा लष्कराच्या जनरल पॉलिटिकल ब्युरोमध्ये काम करत होता. दोन्ही संघटना सरकारी अधिकाऱ्यांवर देखरेखीमध्ये गुंतलेल्या होत्या. आता हा संदर्भ आम्ही का दिलाय ते तुम्हाला पुढे कळेल. दक्षिण कोरियाच्या गुप्तचर संस्थेने गुरुवारी कायदे करताना असं सांगितलंय की उत्तर कोरियाचे नेते Kim Jong Un यांनी त्यांच्या मुलीची वारस म्हणून निवड केली आहे. 13 वर्षाची किम जू ए हिने गेल्या काही महिन्यात सप्टेंबरमध्ये बीजिंगला भेट दिली. तिचा तो पहिलाच परदेश दौरा होता. अशाच सततच महत्वाच्या कार्यक्रमांमध्ये तिच्या वडिलांसोबत ती दिसल्याचं चित्र आहे. बरं, ती दिसते आहे म्हणून काही माध्यमांना वावडं नाहीये. ती इतके वर्ष माध्यमांपासून का लपवून ठेवली गेली असा प्रश्न आहे.
Kim Jong Un याने नेहमीच त्याचं खाजगी जे जीवन होतं ते गूढतेत ठेवलं. त्यांच्याबद्दल खरं काय आणि खोटं काय हे कधीच स्पष्ट झालं नाही. तिचे वडील म्हणजेच Kim Jong Un यांच्यासोबतही असंच घडलंय. म्हणजे दक्षिण कोरियाने म्हटल्याप्रमाणे उत्तर कोरिया नेहमीच आपल्या वारसाला अनेक वर्ष लोकांच्या नजरेतून दूर ठेवून सत्ता हस्तांतरण जेव्हा करायचं असतं त्यावेळीच समोर आणत असावा असा अर्थ आपण काढू शकतो. पण असं का होतं, तर यामागे सुरक्षेची अनेक कारणं असू शकतात. बरं, कोरियाच्या राष्ट्रीय गुप्तचर सेवा म्हणजे NISने म्हटलंय की ही माहिती देताना काही त्यांनी आम्ही जे दावे करतोय त्यांनी अधिकृत कार्यक्रमांमध्ये तिची वाढती प्रमुख सार्वजनिक उपस्थिती यासह विविध परिस्थिती विचारात घेतल्यात. NISने असंही म्हटलंय की ती आणि Kim Jong Un या महिन्याच्या अखेरीस होणाऱ्या उत्तर कोरियाच्या पक्षाच्या काँग्रेसमध्ये सहभागी होतील की नाही यावर बारकाईने लक्ष ठेवण्यात येणार आहे. दर 5 वर्षांनी एकदा होणारा हा त्यांचा सर्वात मोठा राजकीय कार्यक्रम आहे. पक्षाच्या काँग्रेसमध्ये प्योंगयांगकडून पुढील 5 वर्षांसाठी परराष्ट्र धोरण, युद्ध नियोजन आणि आण्विक महत्वाकांक्षा यासारख्या प्राधान्यांबद्दल अधिक तपशील देण्याची अपेक्षा आहे. गुरुवारी खासदार ली सेवॉंग क्वेन यांनी पत्रकारांना सांगितलं की जुए, जिचे पूर्वी NISने उत्तराधिकारी म्हणून प्रशिक्षित म्हणून वर्णन केलंय, प्रशिक्षित म्हणजे ती प्रशिक्षणात आहे, ती आता उत्तराधिकारी नियुक्तीच्या टप्प्यावर आली आहे. किम जू ए हिने कोरियन पीपल्स आर्मीच्या स्थापना वर्धापन दिन आणि कुमसुसान पॅलेस ऑफ the सनला भेट देण्यासह विविध कार्यक्रमांमध्ये तिची उपस्थिती दर्शवली आहे आणि काही राज्य धोरणावर तिचे मत देखील तिने व्यक्त केले. त्यामुळे NISला असं वाटतं की ती आता उत्तराधिकारी म्हणून नियुक्तीच्या टप्प्यात प्रवेश करते. एका अधिकाऱ्याने ही सगळी माहिती दिली आहे. जुए ही Kim Jong Un आणि त्याची पत्नी री सोल जू यांची एकमेव ज्ञात अपत्य आहे. NISचा असाही विश्वास आहे की किम जोंग उनला एक मोठा मुलगा देखील आहे, परंतु या मुलाला कधीही ओळखलं गेलं नाही किंवा उत्तर कोरियाच्या माध्यमांवर दाखवलं गेलं नाही. यामागे एकतर मुलगा त्याला सक्षम वाटत नसावा किंवा तो आजारी असू शकतो, त्याबद्दल सविस्तर माहिती नाहीये. जुएच्या अस्तित्वाची बातमी पहिल्यांदा एका अविश्वसनीय स्रोताकडून आली होती. अमेरिकन बास्केटबॉल खेळाडू डेनिस रॉडमन याने 2013 मध्ये the guardian वृत्तपत्राला सांगितलं होतं की त्याने गुप्त राज्यात प्रवास करताना बेबी जुएला एकदा हातात धरलं होतं. जुए 2022 मध्ये पहिल्यांदाच सरकारी टेलिव्हिजनवर दिसली होती. तिला तिच्या वडिलांचा हात धरून उत्तर कोरियाच्या नवीन इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची तपासणी करताना दाखवण्यात आलं होतं. तेव्हापासून ती माध्यमांवर वारंवार दिसू लागली, ज्यामुळे तिच्या वडिलांची क्रूर हुकुमशहा म्हणून असलेली प्रतिमा मऊ झाली आहे. ती चीनच्या सर्वात मोठ्या लष्करी परेडसाठी त्यांच्यासोबत बीजिंगला देखील गेली होती, जिथे ती बीजिंग रेल्वे स्टेशनवर त्यांच्या चिलखती ट्रेनमधून उतरताना देखील दिसली. ती अनेकदा तिचे केस मोकळे सोडताना दिसते, जे तिच्या समवयस्कांसाठी उत्तर कोरियामध्ये निषिद्ध आहे, आणि डिझायनर कपडे घालताना दिसते, जे तिच्या देशातील बहुतेकांच्या आवाक्याच्या बाहेर आहे. आणखी एक कायदेकर्त्या पार्क सन वॉन म्हणाल्या की सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये जुए यांनी घेतलेल्या भूमिकेवरून असं दिसून येतं की त्यांनी धोरणात्मक सूचना देण्यास सुरुवात केली आहे आणि जुए हिला प्रत्यक्षात दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नेता म्हणून वागवलं जात आहे.
उत्तर कोरियाची सत्ता किम कुटुंबाच्या 3 पिढ्यांपर्यंत गेली आहे. असंही मानलं जातं की किम जॉंग उनची मुलगी जुए पुढे सिंहासनावर बसेल. अलीकडच्या काही महिन्यात ती तिच्या वडिलांपेक्षा उंच स्थानावर उभी राहिलेली दिसते. त्यांच्या मागे जाण्याऐवजी त्यांच्या शेजारी चालत असल्याचं दाखवण्यात आलं. उत्तर कोरियामध्ये जिथे सरकारी माध्यमांना प्रकाशित केलेल्या छायाचित्रांना मोठे प्रतिकात्मक वजन असते, तिथे किम जोंग उन व्यतिरिक्त इतर व्यक्तींना फ्रेममध्ये तितकंच प्रमुखपणे स्थान मिळणं दुर्मिळ आहे. कोरियात हे असं सगळं छायाचित्र किंवा एकंदरीत असे किम जोंग उन सोबत सगळीकडे वावर असणारे व्हिडिओ या गोष्टी अशक्य म्हणाव्या अशा आहेत. तिथली राजकीय आणि सामाजिक परिस्थिती यात या गोष्टी इतक्या सहज होणं हे कोण्या सामान्य व्यक्तीसाठी अत्यंत कठीण आहे. जरी दक्षिण कोरियाची गुप्तचर संस्था आता जुएला नियुक्त वारस मानत असली तरीही एक प्रश्न उपस्थित करते की उत्तर कोरियामध्ये खोलवर रुजलेल्या पितृसत्ताक समाजात जुएई नावाची मुलगी मोठ्या मुलाऐवजी वारस का असेल? हे सगळं गोंधळात टाकणार आहे. अनेक पक्षांतरित आणि विश्लेषकांनी पूर्वी उत्तर कोरियाचे नेतृत्व करणाऱ्या महिलेची कल्पना एक अशक्य परिस्थिती म्हणून फेटाळून लावली होती. त्यांनी देशातील पारंपरिक लिंगभूमिकांचा उल्लेख यात केला होता. परंतु किम जॉंग उनची बहीण Kim Yo Jong राजवटीत महिला अधिकारासाठी एक आदर्श मानली जाते. Kim Yo Jong सध्या कोरियाच्या वर्कर्स पार्टीच्या केंद्रीय समितीमध्ये वरिष्ठ पदावर आहे आणि तिच्या भावावर म्हणजे किम जोंग उन याच्यावर तिचा प्रभाव असल्याचंही वृत्त आहे. तथापि अजूनही तरुण आणि तुलनेनं निरोगी दिसणारे किम जोंग उन आता 13 वर्षाच्या मुलीला वारस म्हणून का नियुक्त करतायत हे देखील एक गूढ आहे. जुएईच्या उत्तराधिकारामुळे उत्तर कोरियात कोणते बदल घडू शकतात हे सध्या स्पष्ट नाहीये. अनेक उत्तर कोरियाई लोकांना आशा होती की किम जोंग उन एक पाश्चिमात्य शिक्षण घेतलेला तरुण आहे. त्याच्या वडिलांच्या जागी तो आल्यानंतर आपल्या देशात बाहेरील लोकांसाठी विविध योजना खुल्या करेल, बाहेरील देशांसाठी आपला देश तो खुला करेल. पण ही आशा अपूर्ण राहिली. या किशोरवयीन मुलीच्या तिच्या देशासाठी कोणत्या योजना असल्या तर त्या तिला आकार देण्यासाठी ती सक्षम असेल, तिच्यात ती शक्ती असेल अशी आशा व्यक्त होतीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मुलगी ही पित्याचा वारसा पुढे चालवू शकते हा मोठा संदेश किम जोंग उन याच्या या एका निर्णयाने जगभरात पोहोचतोय. पितृसत्ताक मानसिकतेच्या या जगात किम जोंग उन सारख्या सर्वाधिकारी आणि एक देशाचा हुकुमशहा असलेला जर हा निर्णय घेऊ शकतो तर याहून मोठा आदर्श समाजासाठी तो काय असणार आहे. यातून एक संदेश मिळतोय, वारसाला लिंग नसतं, ती असते फक्त त्याच्यातील क्षमता. आपण स्वतःला आधुनिक समजतो पण अजूनही प्रॉपर्टीचा वारस म्हणून मुलगाच आहे असं म्हणतो. मात्र जगासाठी बंद असलेल्या उत्तर कोरियाने आपला वारस मुलगी ठरवून मोठा संदेश दिलाय. बाकी जगभरातील अशाच नवीन माहितीसाठी karyarambhला सबस्क्राईब करा. karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा. धन्यवाद.